राजा उत्तानपाद आणि राणी सुनीती यांचा मुलगा ध्रुव. उत्तानपाद आणि त्याची दुसरी राणी पट्टराणी सुरुची हिचा मुलगा उत्तम. एकदा राजा सिंहासनावर आरूढ असताना राजकुमार उत्तम त्याच्या मांडीवर खेळत असतो. बाळ ध्रुव हे बघून राजाच्या मांडीवर बसण्यासाठी हट्ट करतो, पण राणी सुरुची अपशब्द बोलते आणि हा हक्क फक्त उत्तमचा आहे असे सांगते. राजकुमार ध्रुव याचे कारण राणीला विचारतो तेव्हा राणी त्याला सांगते की हे भगवान विष्णूंना जाऊन विचार. ध्रुव राजमहाल सोडून रानावनात भगवान विष्णूंच्या शोधात निघतो. वनात त्याची भेट नारद मुनींशी होते. ते त्याला ओम नमो वासुदेवाय हा मंत्र देऊन तपश्चर्या करण्यास सांगतात. हट्टाला पेटलेला ध्रुव घोर तपश्चर्या करतो. त्यावर प्रसन्न होऊन bhagvan vishnu त्याला अढळपद देतात. पृथ्वीवरून बघताना कधी न हलणाऱ्या ताऱ्याला त्याचे नाव देतात. पृथ्वीच्या आसावरील उत्तर टोकाला असलेल्या ताऱ्याचे नाव ध्रुव तारा. पृथ्वीची तिरकी आस, त्यावरील न ढळणारा तारा याची माहिती आपल्या पुरातन काली होती असे आपले पुरातन ज्ञान. आजचा व्हिडिओ या ध्रुव ताऱ्याविषयी. नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वळूया आजच्या विषयाकडे. पृथ्वीच्या कुठल्याही भागावरून बघितल्यास हा ध्रुव तारा उत्तरेलाच दिसतो. विषुववृत्तावरून हा तारा क्षितिजावर दिसतो, पण जसं जसं आपण उत्तरेकडे सरकू तसा हा तारा उत्तर दिशेला क्षितिजापेक्षा वर दिसेल. समुद्रात प्रवास करणाऱ्या बोटी या ताऱ्यावरून उत्तर दिशा ठरवतात. सध्या या अढळपदी Polaris हा तारा आहे. ॲक्च्युली Polaris तारा सेलेस्टियल उत्तरेपासून 1 डिग्री दूर आहे, पण इतर तारे जवळ नसल्यामुळे त्यालाच आपण ध्रुव किंवा North star मानतो. उल्सा मायनर म्हणजे ध्रुव मत्स्य या तारकासमूहातील सर्वात प्रकाशमान तारा. याचे नाव अल्फा उर्सा मायनर. 1.98 मॅग्निट्यूडचा हा तारा उघड्या डोळ्यांनी दिसतो. हा तारा आपल्यापासून 433 लाईट इयर्स दूर आहे. ॲक्च्युली Polaris हा तारा 3 ताऱ्यांचा समूह आहे. Polaris AA, AB आणि B. Polaris AA हा सुपर जायंट स्टार आहे. B आणि AB हे मेन सिक्वेन्स स्टार आहेत. पृथ्वीच्या प्रिसिशन मोशनमुळे ध्रुव ताऱ्याचे अढळपद वेगवेगळ्या ताऱ्यांना मिळते आहे. याबद्दल अधिक माहिती आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये लिंक वर देत आहोत.
साधारण 26,000 वर्षात पृथ्वीचे precession motion एक वर्तुळ पूर्ण करते. 13,000 वर्षापूर्वी Vega हा ध्रुव तारा होता. साधारण 5,000 वर्षापूर्वी Thubhan हा ध्रुव तारा होता. 2,000 वर्षाआधी Koshaq हा ध्रुव तारा होता. सध्या Polaris हा ध्रुव तारा आहे. आणखी 13,000 वर्षांनी पुन्हा Vega हा ध्रुव तारा बनेल. तर असा आहे आपला ध्रुव तारा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.